Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत आपण देवसेना बाही, त्यालाच तुम्ही पफची बाही म्हणू शकता, चुन्यांची बाही म्हणू शकता, भरपूर वेगवेगळी नावं आहेत. अशी सुंदर प्रकारची आज बाही मी तुम्हाला कशी शिवायची कटिंग सकट मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणतेच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये सांगणार आहे. तर आता मग सुरू करूया आता. तर इथं मी काठ घेतलेला आहे, जो आपल्याला खालच्या दंडघेराला लावायचा आहे. इथं काठ कापून घेतलेला आहे. तर काठ कापून घेतल्याच्या नंतर इथं मी अस्तरचा पण एक पट्टी घेतलेली आहे, जेवढा आपल्याला काठ लावायचा आहे तसा. आणि इथं बाही माझी 9 इंचाची आहे टोटल बाही. तर ह्या बाहीमध्ये हे बघा, ही बाही आता मी 6.5 म्हणजे टोटल ही 9 इंचाची बाही आहे. तर मी 3 इंचाची इथं आपली काटाची जी पट्टी असते तर ती काटाची पट्टी मी 3 इंचाची करणार आहे. आणि हा जो मधला जो वरचा भाग आहे त्याला आपण पप टाकणार आहे, चुन्या टाकणार आहे, तर तोही 6 इंचाचा टाकणार आहे. तर आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच त्यात घ्यावा लागतो, म्हणून मी इथं 6.5 इंचाचं मार्किंग करून बाही इथं कट करून घेतलेली आहे. याचा दंडघेर आहे 6 इंचाचा, त्यात 2 इंच मी मार्जिन ठेवलेला आहे बाहीला. आणि इथं साडीचा सॉरी ब्लाऊजचा पन्ना घेतलेला आहे मी. हे बघा, डबल फोल्ड घेतलेला आहे पन्ना. तर शक्यतो ह्याची लेंथ मी 10 इंचाची घेतलेली आहे आणि ह्याची जी आडवी पट्टी आहे ती 16 इंचाची घेतलेली आहे. तर आपल्याला इथं मोठा पन्ना घ्यायचा आहे, जेणेकरून जे आपण चुन्या टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपली बाही ही बसली पाहिजे चुन्या घेऊन. आता सगळ्यात पहिले काय करायचं, इथं डबल फोल्ड असा घ्यायचा आहे. बंद बाजू ही आपल्या साईडला करायची आहे, सुट्टे पदर हे समोरच्या साईडला टाकायचे आहेत. हे बघा, सगळ्यात पहिले आपण इथं एक छाट देणार आहे, इथं आणि इथं. जिथं छाट दिलेला आहे तिथं मार्किंग करायचं आपल्याला 2-2 इंचाच्या, म्हणजे आपल्या ज्या प्लेट्स येणार आहेत त्या 2-2 इंचाच्या येणार आहेत. हे बघा, इथं एक प्लेट येणार आहे, इथं एक आणि 4. तर मी इथं 4 प्लेट टाकणार आहे. आता हे 4 प्लेट टाकणार आहे तर इथं आपण एक छाट मारून घेऊ, म्हणजे आपल्या लक्षात येईल.
हे पहा अशा. आणि ही मधली जी प्लेट आहे तिथं थोडंसं मार्किंग करूया, कारण आपल्याला त्याच्यावर प्लेटा टाकायच्या सगळ्या. हे इथं त्याचबरोबर मी या साईडला पण 2-2 इंचाचं मार्किंग करून घेणार आहे, जेणेकरून आपली जी खालची प्लेट आहे ती बरोबर येईल. या पद्धतीने इथं पण छाट टाकून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने ही बाही सांगणार आहे मी. हे पहा, आता इथं छाट टाकून झाल्याच्या नंतर काय करायचं, ओपन करायचं. आता इथं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हे जे मार्किंग आहे ते आपलं मेन मार्किंग आहे, ह्याच्यावर ह्या प्लेटा आपल्याला घ्यायच्या आहेत. हे बघा, ही एक प्लेट घ्यायची आहे आणि बरोबर या मधल्या सेंटरवर ठेवून ती शिवून घ्यायची आहे. ही अशी प्लेट घेतल्यानंतर जिथं तुम्ही इथं मार्किंग केलं होतं तिथं लगेच आपली एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे बरोबर आपली प्लेट दिसून येईल. त्यानंतर ही दुसरी प्लेट घ्यायची आहे, ही अशी, ती प्लेट बरोबर ह्याच्यावर परत ठेवायची आहे आणि शिवून घ्यायची आहे ही अशी. हे पहा, तर दुसरी प्लेट घेतल्यानंतर बरोबर अशी ठेवायची आहे आणि परत एक आपल्याला इथं पिन लावायची. परत एक प्लेट घेतली मी. या पद्धतीने आपल्याला ह्या प्लेटा सगळ्या करून घ्यायच्या. हे अशा. हे अशा. हे पहा, हे अशा. आता हे झाल्यानंतर परत ही प्लेट उचलायची आणि इथं ठेवायची आणि शिवून घ्यायची. हे पहा, ही अशी.
परत इथं टाचन पिन घ्यायची आणि इथं लावून घ्यायची. या पद्धतीने ह्या सगळ्या प्लेटा आपल्याला शिवून घ्यायच्या. हे पहा, या पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या प्लेट्स अशा शिवून टाचन पिन लावून घ्यायच्यात. त्यानंतर आपल्याला परत इथून एक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या प्लेट्स अशा एकदम व्यवस्थित येतील. ह्या पूर्ण आपल्याला शिवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने. हे पहा, पूर्ण प्लेट्स आता आपण शिवून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपले हे मेन ब्लाऊज घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं बरोबर असं सेंटरला ठेवून इथं थोडासा छाट मारूया, म्हणजे आपल्याला सेंटर समजेल हे असा. आणि इथून असं हे करून बरोबर ह्या सेंटरवर आपल्याला हा सेंटर ठेवायचा आहे, हा असा, आणि हे शिवून घ्यायचं आहे. ही पूर्ण आपल्याला अस्तर ह्याचं जोडून घ्यायचं. हे असं. हे पहा, आपण हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता या टाचन पिन आपण काढून घेऊया. आणि हे पूर्ण आपलं अस्तर कट करून घ्यायचे. हे पहा, आपल्या इथं चुन्या टाकून झाल्यात, अस्तरही जोडून घेतलेलं आहे. तर हे आपण साईडला ठेवून आता ह्याला पट्टी आपण खालची जोडायची आहे, तर ही पट्टी घेऊया. हे बघा, मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे. साधारणतः ते अस्तरचं कापड आहे 3 इंचाचं.
आता हे अस्तरचं कापड आपल्याला असं ठेवून जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला अस्तर. दाबटीप देऊ याच्यावर, म्हणजे व्यवस्थित आपलं बसेल ते. हे पहा, हे पहा, आता शिवून घेतले. आता हे आपण कट करून घेऊया. हे असं आता हे मेन आपलं जे ब्लाऊज आहे ते घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे असं ठेवून आपल्याला हे शिवून घ्यायचे. हे असं दाबटीप मारून घ्यायची. हे पहा, ही अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा भाग कापून घ्यायचा आहे. हे पहा, आपली ही बाही तयार झालेली आहे. आता इथं आपल्याला फिनिशिंग द्यायचं असेल तिथं एक आपण बटन लावून घेऊया बरोबर मधी. इथं मधी लावायचे एकदम. हे पहा, बटन पण आपलं लावून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली स्लीव्ज अशी तयार झालेली आहे. हे बघा, आता आपण ही कशी ब्लाऊजला जोडायची ते पण बघणार आहे.
आता हे आपण जोडून घेऊया ब्लाऊजला. हे पहा, तुम्ही बघू शकता आपली बाही पण जॉईंट झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये ही बाही आलेली आहे. एकदम सोप्या आणि व्यवस्थित सविस्तर या ह्याच्यात सांगितलेली आहे मी बाही. याची फिनिशिंग पण बघा किती छान आलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.